स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 68वा आणि त्याचं विवरण. किती वर्णू स्वामी लीला, स्वामी संरक्षी बाळाला. स्वधर्माने मी वागलो, समाधाना प्राप्त झालो. सुखदुःखे ही भोगिली, कर्मफळे मी जाणिली. गुरु देती नाभिकारा, एकरूप सोहम धारा. माझा गुरु साक्षात्कारी, बाळ झाला सेवेकरी. नित्य लाभो सेवानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. नको मज काही आता, एक चिंतन ते चित्ता. चित्त चैतन्यी रंगावे, स्वामी पायीच रहावे. याचा भावार्थ असा, स्वामी मला सदैव सांभाळत असतात, संरक्षण करीत असतात. विचार करता ध्यानात येतं की ती त्यांची लीलाच आहे. त्या किती वर्णाव्यात. मी आयुष्यभर स्वधर्मानं वागलो, त्यामुळं समाधानाची प्राप्ती झाली. प्रसंगी सुखदुःखही भोगावी लागली, ती भोगली. माझ्या कर्माचं फळ म्हणून ती माझ्या वाट्याला आली. सद्गुरू त्यावेळी भिवू नकोस, भिवू नकोस असं मार्गदर्शन करीत. माझे सद्गुरू साक्षात्कारी आहेत. मी बालक होऊन त्यांची सेवा करतो. त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये एक सोहम धारा अनुस्यूत आहे. सोहम भावनेनंच मी सेवा करतो आहे. अशा सेवेचा आनंद मला नित्य लाभावा, यापरत मला आता काही नको आहे. स्वामी स्वरूपानंदांचं चिंतनच माझ्या चित्ताला जडू दे. चित्त चैतन्य रंगावं, चित्त स्वामी पायीच स्थिर राहावं, ही प्रार्थना आहे. आता या अभंगावरचं चिंतन असं, सद्गुरूंचं चिंतन मनन जो अहर्निश करतो त्याच्या गुरुभक्तीला अनन्यभाव भक्ती असं म्हणतात. अनन्य भाग म्हणजे न अन्यम भजती इति, तो निरंतर त्या भक्तिप्रेमातच रममाण होऊन जातो. अशा भक्ताला मग आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक बऱ्या वाईट घडामोडीत आपले गुरुच आपले पाठीराखे, संरक्षिते, सांभाळणारे झालेले आहेत याची जाणीव होते. सद्गुरू शक्ती, सद्गुरू सत्ता विराट आहे. ती सदैव भक्ताकारणे आकर्षित होऊन क्रीडा करीत असते. भक्ताचा दृढ भाव पाहून ती भक्त प्रेमावर भुलून जाते.
अशा भक्ता हातून अधर्माचरण कधी होत नाही. तो सहज स्वधर्माचरणानंच वागतो. मी सद्गुरूंचा सेवक आहे, आश्रित आहे, त्यांची मर्जी माझ्याकडून चुकूनही मोडली जाऊ नये याची तो दक्षता घेत असतो. परिणामी असा भक्त धर्मात्मा बनतो. त्याला शांती प्राप्त होते. सुखदुःखे त्याच्या वाट्याला प्रारब्धामुळं येत राहतात, ती सर्व तो शांतपणे सोसतो. मन्मना भव मद्भक्तो भव मद्याजी भव माम नमस्कुरु. या चार गोष्टी सर्व साधना आल्या. या मार्गानं जो भक्ती करतो तो भगवंताचा, सद्गुरूंचा आवडता भक्त होतो. असा भक्त आदरपूर्वक, प्रेमपूर्वक सद्गुरूंची आज्ञा पाळतो. भागवतामध्ये वर्णन केलं आहे, अशा भक्ताच्या अंतःकरणातून अहंकार, स्वार्थ, लोभ या गोष्टी समूळ नाहीशा होऊन जातात. त्याचं अंतःकरण शुद्धतेनं, पवित्रतेनं भरून जातं. एकनाथ महाराज सांगतात, जाता देहाचा अहंकार रिघे सकुटुंब सपरिवार, स्पर्धा असूया तिरस्कार येणेसी सत्वर समूळ निघे. परमार्थाच्या आड येणाऱ्या सर्व गोष्टी सद्गुरू दूर काढून टाकतात आणि भक्ताला आपल्यासारखा करतात. परमार्थ साधनेत चित्तशुद्धी, शरणागती आणि दृढ श्रद्धा या गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यांच्या योगानं निरंतर उपासनेचा लाभ होतो. ज्ञानदेवांनी या भक्तीचा उल्लेख गुरवी भक्ती, श्रेष्ठ भक्ती असा केला आहे. नाथ महाराज शुद्ध आराधना असं म्हणतात. या भक्तीत सेवक भाव असेल तर त्या भाविकाचा सांभाळ भगवंत आपण होऊन करतो. स्वामी स्वरूपानंद सांगतात, भाविकाची चिंता वाहे भगवंत, पाहे हिताहित तोची त्याचे. भगवंत अशा सेवकावर दयाघन होऊन कृपामृताचा वर्षाव करतो. मग सेवकाला अन्य काही मागणं उरतच नाही. चित्त चैतन्यी रंगावे, स्वामी पायीच राहावे, एवढंच तो अपेक्षित असतो. कारण सद्गुरू चिंतनात तो तल्लीन होत असतो, तन्मय होत असतो. आता स्वामीपायीच राहणं याचा अर्थ त्रैलोक्याचे स्वामी जो परमात्मा त्याच्या पायाशी अखंड राहायचं आहे, असाही एक अर्थ होऊ शकतो.
हे होतं 68व्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात आपण 69व्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.